मंचर नगरपंचायतच्या निवडणुकांचे वारे वाहत असताना, प्रचाराची रणधुमाळी चालू असताना खऱ्या अर्थानं मी केलेल्या कामावरती प्रभावित होऊन जनसामान्य लोकांच्या अडीअडचणींना कायमच प्रायोरिटी दिली आणि त्याचप्रमाणे काम केलं. कुठलाही पक्ष, जात पात, लहान मोठा हे न पाहता जो अडचणीत आहे त्याला मदत करणं हाच आमचा उद्देश होता. जनसेवा हीच ईश्वर सेवा हे व्रत आम्ही कायमच अंगीकारलं आणि या कामाला प्रेरित होऊन आज खऱ्या अर्थानं आज प्रहार जनशक्ती पक्ष आणि प्रहार दिव्यांग संघटना या दोन्ही पक्षांनी माननीय श्री बच्चू कडी बच्चू कडू पाटील ते यांचे हे संस्थापक आणि माजी आमदार, माजी मंत्री, खऱ्या अर्थानं अत्यंत चांगलं असं काम त्यांचं आहे. त्यांच्या कार्यापासून आपण नेहमीच प्रेरणा मिळते आपल्याला. आणि मी निश्चितच या ठिकाणी या पत्रकार परिषदेमध्ये सांगू शकतो की आमचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार निवडून आल्यानंतर निश्चितच दिव्यांग बांधवांना, शेतकऱ्यांना, समाजातील दुर्लक्षित घटकांना, बाकी बांधवांना, आमच्या त्या सर्वांना न्याय द्यायची निश्चितच आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करू, निश्चितच न्याय देऊ. प्रयत्न न करता निश्चित न्याय दिल्याशिवाय राहणार नाही.